नमस्कार. आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्रात RERA नोंदणीकृत रिअल इस्टेट एजंट कसं बनायचंय. आपल्याकडे काही माहिती आहे, म्हणजे नोंदणी का लागते, प्रक्रिया काय, कागदपत्र कोणती लागतात, या सगळ्यावर आपण बोलूया. मुख्य म्हणजे महाराष्ट्रात एजंट म्हणून काम करायचं तर ही जी कायदेशीर पद्धत आहे ती नेमकी काय आहे आणि ती पाळणं इतकं महत्त्वाचं काय आहे, हे समजून घेऊया. तर मग सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न, ही नोंदणी खरंच इतकी का आवश्यक आहे?
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे. RERA कायद्याचं जे कलम 9 आहे ते अगदी स्पष्ट सांगतं की महाराष्ट्रात RERA नोंदणीकृत प्रकल्पांची विक्री किंवा खरेदी करायची असेल तर एजंट म्हणून नोंदणी हवीच.
अच्छा, म्हणजे बंधनकारक आहे.
अगदी. आणि नोंदणी न करता व्यवसाय केला तर?
तर मग काय होतं?
दंड बसू शकतो. अगदी रोज 10,000 रुपये किंवा मालमत्तेच्या किमतीच्या 5%पर्यंतचा दंड होऊ शकतो.
बापरे, म्हणजे एक गांभीर्याने घ्यायलाच हवं.
हो ना, फक्त कायद्याचा धाक नाही, बाजारात टिकायचं असेल, ग्राहकांचा विश्वास जिंकायचा असेल तर हे आवश्यकच आहे.
आणि ऐकलंय की 1 मे 2023 पासून अजून एक अट आली आहे, सक्षमतेचं प्रमाणपत्र असं काहीतरी.
बरोबर. ही खूप मोठी डेव्हलपमेंट आहे. आता नवीन एजंट्सना किंवा ज्यांना नोंदणी रिन्यू करायची आहे त्यांना MahaRERAकडून सक्षमतेचं प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट ऑफ कॉम्पिटन्सी मिळवणं कंपल्सरी आहे.
आणि हे प्रमाणपत्र कसं मिळवायचं?
त्यासाठी एक प्रक्रिया आहे. आधी MahaRERA पोर्टलवर एजंट ट्रेनिंगसाठी नोंदणी करायची, मग एका मान्यताप्राप्त संस्थेकडून 20 तासांचं प्रशिक्षण घ्यावं लागतं. ते तुम्ही ऑनलाईन, प्रत्यक्ष किंवा मिक्स पद्धतीनेही करू शकता.
ओके, प्रशिक्षण झालं की मग?
मग येते परीक्षा. IBPS ही संस्था परीक्षा घेते.
अच्छा, IBPS.
जी बँकिंग परीक्षा घेते ती?
हो, तीच. 60 मिनिटांची परीक्षा असते, 50 प्रश्न म्हणजे MCQ, आणि पास व्हायला कमीत कमी 60% गुण लागतात.
आणि समजा नाही मिळाले 60% तर?
तर अजून 2 संधी मिळतात, म्हणजे एकूण 3 प्रयत्न. त्यातही नाही झालं तर मग प्रशिक्षण परत घ्यावं लागतं.
म्हणजे आता ही एक मोठी पायरी झाली आहे. नक्कीच. एका माहितीनुसार किमान 10वी पास असणं पण गरजेचं आहे असं कळतंय. आणि काही मोठे डेव्हलपर्स शिक्षणाला महत्त्व देतात हे पण लक्षात ठेवायला हवं.
म्हणजे आता एजंट बनायला शिक्षण आणि प्रशिक्षण दोन्ही महत्त्वाचं झालंय. बरं, हे प्रमाणपत्र मिळालं, मग पुढे काय? नोंदणी कशी करायची?
ती प्रक्रिया सोपी आहे, म्हणजे सगळी ऑनलाईन आहे, MahaRERAच्या पोर्टलवरच.
पोर्टलवर कसं?
तिथे एजंट म्हणून अकाउंट तयार करायचं, मग ऑनलाईन अर्ज भरायचा, सगळी माहिती टाकायची.
आणि कागदपत्र?
हो, ती अपलोड करायची. मग काही घोषणापत्र असतात, ती स्वीकारायची आणि शेवटी नोंदणी फी भरायची.
फी पण ऑनलाईनच?
हो, सगळं ऑनलाईन. मग तुमचा अर्ज तपासला जातो आणि सगळं बरोबर असेल की मंजुरी मिळते. मग प्रमाणपत्र आणि तुमचा एजंट नंबर डाउनलोड करता येतो.
अच्छा. कागदपत्रांची यादी मोठी असेल ना? वैयक्तिक एजंटसाठी काय काय लागतं साधारणपणे?
हो, आहे थोडी. वैयक्तिक एजंटसाठी म्हणजे बघा, पॅन कार्ड लागतं, ते स्वसाक्षांकित.
म्हणजे स्वतः सही केलेलं.
हो. मग आधार कार्ड, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, महाराष्ट्रातला पत्त्याचा पुरावा.
आणि गेल्या 3 वर्षांचे आयकर रिटर्न. ते नसतील तर एक घोषणापत्र द्यावं लागतं.
अजून काय?
हो, तुमचं लेटर हेड लागतं, स्टॅम्प सकट, पोचपावतीचा नमुना आणि एक महत्वाचं म्हणजे तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही असं एक घोषणापत्र. ते परिपत्रक 35 नुसार द्यायचं असतं.
ओके.
म्हणजे पार्श्वभूमी पण तपासली जाते.
आणि जर एखादी फर्म किंवा कंपनी असेल तर त्यांच्यासाठी काय वेगळं लागतं?
त्यांच्यासाठी मग कंपनीचं पॅन कार्ड, कंपनी नोंदणीचं प्रमाणपत्र म्हणजे इनकॉर्पोरेशन सर्टिफिकेट, मग MOA, AOA म्हणजे कंपनीची घटना आणि नियमावली आणि जे कोणी सही करणार आहेत म्हणजे संचालक वगैरे त्यांचे तपशील लागतात.
बरं, आता फीबद्दल बोलूया. किती असते अंदाजे?
वैयक्तिक एजंटसाठी साधारणपणे 10,826 रुपये लागतात, यात 18% GST आला.
आणि कंपनी किंवा फर्मसाठी?
त्यांच्यासाठी जास्त आहे, जवळपास 1,00,826 रुपये GST सकट.
आणि ही नोंदणी किती वर्षांसाठी चालते?
5 वर्षांसाठी, ती जारी झाल्याच्या तारखेपासून.
मग 5 वर्षांनी परत सगळं करायचं.
रिन्यू करायचं. मुदत संपायच्या आत पोर्टलवरूनच नूतनीकरण अर्ज करायचा. आणि हो, कधीकधी सहामाही अहवाल पण मागू शकतात, फॉर्म 6मध्ये.
अच्छा. नोंदणी झाली की मग एजंटची जबाबदारी काय असते?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे MahaRERA जो नोंदणी क्रमांक देतं तो तुम्हाला तुमच्या सगळ्या जाहिरातींमध्ये, कागदपत्रांवर वापरावा लागतो.
हां, पारदर्शकतेसाठी.
अगदी. शिवाय हिशोब आणि नोंदी व्यवस्थित ठेवायला लागतात आणि जर तुमच्या माहितीत काही बदल झाला, म्हणजे पत्ता वगैरे, तर ते पण पोर्टलवरून अपडेट करावं लागतं, सी भरून.
म्हणजे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
हो, जबाबदारी आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्रात RERA एजंट बनायला आता आधी प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र गरजेचं आहे, मग ऑनलाईन अर्ज, कागदपत्र, फी भरणं आणि मग 5 वर्षांसाठी नोंदणी. प्रक्रिया आता बरीच निश्चित झाली आहे.
हो, नक्कीच. आणि यामुळेच एक विचार येतो की आता हे सगळं अनिवार्य झाल्यामुळे खरंच आपल्या रिअल इस्टेट क्षेत्रात व्यावसायिकता वाढेल का? म्हणजे ग्राहकांचा विश्वास वाढेल की फसवणुकीच्या घटना कमी होतील, की ही फक्त अजून एक प्रशासकीय पायरी ठरेल? याचे खरे परिणाम काय दिसतील पुढे, हे बघणं महत्वाचं ठरेल.